ह्या दिसांनी एक डिमांड चल्लेली आसा की कोंकणी आनी रोमी लिपीन करची म्हणून. कितें काय?
कोंकणी आनी मराठी हो विशय एकोणिशे चवद्यांयशान सोंपला. ह्या हातूंत आनी आनी कांयच चेंजीस करपाचे ना. एक एक गोश्ट वेगळे तरेन चेंज करपाक लागले बरोबर एक एक गोश्ट कारणा शिवाय आमचे मदीं झगडीं जातली. जें कितें बरें आसा तें मुखार येतलें आपोआप. भुरग्यांनी सगळें इंग्लीश शिकची, देवनागरी लिपी शिकची आनी सगळे भुरग्यांनी गोंयच्या आतां नवे आनी जुने आसा ते आमी आमचे सारके जाणटे आनी सुद्दां देवनागरी लिपी शिकची, कारण हिंदी ही आमची राज्यभाशा आसा भारताची आनी हिंदी जर राज्यभाशा उलयतलो जाल्यार देवनागरी लिपी जाय आनी त्या खातीर संस्कृत ही बेज आसा. Thank you.
म्हणजे लिपीक Mix करून राजकारण करचें न्ही अशें तुमचें म्हणणें.
खंयच्याच गोश्टींत आतां हेच्या फुडें भाशेच्या संदर्भात राजकारण जावचें ना.
सर, हांवें वीज चोरी बद्दल सर काल खूब चर्चा जाली.
हो, मी वीज चोरी बद्दल म्हटलें, जवळ जवळ पंदरा जे स्क्रॅपयार्ड होते ते चोरत होते, त्यांचं सगळे आम्ही रिकवर केलं आहे आणि त्यांना जप्ती आणून परत त्यांना नवीन कनेक्शन नेऊन एल टी सीमध्ये घातलं आहे.
ओके.
ए, ऑफ कॅमेरा सांगा तेका. पयलीं सांगना.
अरे ते न्हू, पयलें हें उलोवया, पयलीं स्टोरी करनाका.
पयलीं बायट घेवया रे, मागीर सांगया तेका राव म्हणून मातसो.
आं, बरें घालता.
रेडी राव रे, तावडकर येयला.
हांव डिलीट नाका.
लोग रोटेटिंग है सर,
इसके बाद होगा.
सब होने के बाद दिसता वो.
माझो एकूच प्रश्न सांगा. ते हांव भितून सर एक एकूच सर.
हांगा थ्री सिक्स्टी फायव कोण एक थ्री सिक्स्टी फायव कोण हांगा?
सर, एक just one comment.
Three sixty five कोण आसा तुमगे?
येवंक ना.
कोण कितें कितें जालें?
ओके सर, ह्या दिसांनी एक डिमांड चल्ला ग्रामसभांनी रेजोल्युशन पास केला की कोंकणी रोमी लिपीन करची बा म्हणून.
आं,
कोंकणी रोमी लिपींनी सो तुमचे मतदारसंघ आमदार म्हणून कशें?
अरे पळय, ह्या विशया संदर्भात आसा न्ही, जो विशय केन्ना सोंपलेलो आसा आनी आमी सेटल जाल्ले आसा, परत आनी तो विशय उखलून काडपाक कांय अर्थ आसा अशें म्हाका दिसना.
सर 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 आनी राव, हांव बंद केला मरे. हय.
इतले जबाबदार लोक, रेस्पॉन्सिबल लोक.
तेच सांगता सर.
असेंब्लीन तिच्या
राव रे, तुमी तुमी कितल्या प्रेस रेस्पॉन्स राव,
सर भायर आमी आसता, सगळे लोक काम करता न्हू सर.
आमी हांगा आसा सर, पूण ते कोण तरी एकटो.
रेस्पॉन्सिबल लोक न्हू तुमी. आतां भितर कोण वता हांव.